भोगावंच लागणार. 365 पैकी 322 दिवस शेतकऱ्यांना संकटाचे येणार, भाजप नेत्याचा अजब सल्ल्यानं खळबळ. महाराष्ट्राचे भाजप नेते पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत एक वादग्रस्त विधान केलं आहे. आपण निसर्गाचे खूप मोठे नुकसान केले आहे आणि आता त्याचे परिणाम भोगावेच लागतील, असं पाशा पटेल यांनी म्हटले. आणि एवढंच नाही तर शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय करून घ्यावी, असंही पाशा पटेल यांनी म्हणत शेतकऱ्यांना अजब सल्ला दिला आहे. अतिवृष्टी आणि सोयाबीनच्या भावासह शेतकऱ्यांच्या पंचनाम्याच्या मुद्द्यावर बोलताना धाराशिवमध्ये त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. आपण निसर्गाचं मोठं नुकसान केलंय आणि त्यामुळे आपल्या कर्माची फळे आपल्याला भोगावी लागतील. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तात्पुरतं उभं राहण्यासाठी सरकार मदत देऊ शकतं, संपूर्ण नुकसान काही सरकार देऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं पाशा पटेल यांनी म्हटलंय. दरम्यान पाशा पटेल यांनी सरकारला योग्य हमी भाव द्यायला सांगावा, असा पलटवार ठाकरे गटाच्या अंबादास दानवे यांनी केला आहे.
जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही. 365 दिवसापैकी 322 दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत. संकट एवढे मोठे आहेत, या संकटामध्ये सर्वस्व झालेलं नुकसान कधीही भरून निघण्याची शक्यता नाही. तात्पुरतं उभं राहण्यापुरतं सरकार देऊ शकतं, संपूर्ण काही देऊ शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणूनच तुम्हाला मी म्हणालोय की हे संकट येऊ द्यायचे जर नसतील तर त्याच्यावर आपल्याला उत्तर शोधावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.